खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
तुळजापुरात वृद्ध नागरिकांची एक लाखाची रोकड लंपास. तुळजापूर शहरात मोठी चोरीची घटना घडली आहे. किलज, तालुका तुळजापूर येथील रहिवासी मल्लीनाथ बाबूराव कोनाळे, वय पंच्याहत्तर वर्ष, यांची एक लाख रुपयांची रोकड अज्ञात चोरट्याने लंपास केली. मिळालेल्या माहितीनुसार कोनाळे यांनी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास नळदुर्ग रोडवरील एसबीआय बँक शाखेतून एक लाख रुपये काढले. त्यानंतर किलजला जाण्यासाठी ते तुळजापूर बस स्थानकात आले. यावेळी बस स्थानकावरील गर्दीचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीने त्यांच्या खांद्यावर लटकवलेल्या कापडी पिशवीला धारदार वस्तूने कापून रोकड चोरून दिली. या घटनेबाबत कोनाळे यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणतीस ऑगस्ट रोजी तुळजापूर पोलीस ठाण्यात फरियाद दिली. त्यानुसार तुळजापूर पोलिसांनी भादवी कलम तीनशे एकोणऐंशी सह तीनशे ऐंशी दोन अन्वये गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान गर्दीच्या ठिकाणी नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आले असून आरोपीचा शोध सुरू असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितले. पोलिसांकडून या घटनेची सखोल चौकशी सुरू असून बस स्थानक परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू आहे. संशयित चोरटा स्थानिक आहे की बाहेरील याचा शोध घेतला जात आहे. लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात येईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत शहरातील नागरिकांमध्ये मोठी चर्चा रंगली असून दिवसाढवळ्या गर्दीच्या ठिकाणी वृद्धाची इतकी मोठी रोकड लंपास होणे हे धक्कादायक असल्याचं मत व्यक्त होत आहे. त्यामुळे बसस्थानक परिसरात अधिक पोलीस बंदोबस्त ठेवण्याची मागणी होत आहे. दिवसाढवळ्या पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाचा आयुष्यभराचे कष्टाचे पैसे क्षणात उडाले. तुळजापूरमध्ये चाललंय काय?